तीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी दिवसभर हातगाडा फिरून फळ विक्री करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या हातगाडी धारकांवर नांदेडच्या रामतीर्थ पोलिसांनी दंडुका उगारला असून नांदेड जिल्ह्यातील नरसी चौक परिसरातील 10 व्यावसायिकांवर कार्यवाही केल्याची घटना आज रविवारी घडली आहे.
हैदराबाद राज्य महामार्गावर स्थापित नरसी चौरस्ता हा नेहमीच गजबजलेला असतो. या चौक परिसरात मुस्लिम बांधवांसह अनेक छोटे मोठे व्यावसायिक रस्त्याच्या कडेला फुटपाथवर आपल्या चारचाकी हातगाडीवर केळी, सफरचंद, चिकू, नारळ पाणी, पपई आदी फळ फळावळे विक्री करून आपला उदरनिर्वाह चालवतात. मात्र आज येथील पोलिसांनी अचानक सर्व हातगाडी पोलीस चौकीमध्ये लावल्यामुळे हे छोटे व्यावसायिक चांगलेच धास्तावले असल्याचं दिसून आलं. काही वेळ पोलीस आणि व्यापारी यांच्यामध्ये वादविवादही झाला असून येथील पोलीस चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचं काम करीत असल्याचा आरोप काही जणांनी केला. या प्रकरणी हे हातगाडी धारक हे रस्त्यावर गाड्या उभारून वाहतुकीस अडथळा निर्माण करतायत. त्यामुळे भारतीय न्याय संहिता 2023 कलम 285 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई केली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक शिवराज नरवाडे यांनी दिली. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.